चपातीसाठी तुम्ही गहू कोणताही वापरत असाल तरी पण या पद्धतीने केलेली चपाती ही शंभर टक्के मऊ लुसलुशीतच होणार. आपण रोजच्या आहारामध्ये दररोजच चपाती बनवतो, पण इथे मी काही एक अशी टिप्स सांगितलेली आहे, त्यामुळे चपाती शंभर टक्के मऊ लुसलुशीत होते आणि चवीला सुद्धा एकदम खमंग अशी लागते. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप स्वागत. तर चपाती करण्याकरता मी इथे कणिक मळून घेत आहे. त्यासाठी एक ते दीड ग्लास पाणी मी गॅसवरती हलके कोमट करण्यासाठी ठेवले. पाणी आपल्याला अजिबात गरम करायचं नाही, एकदम हलकं असं पाणी, म्हणजे जसे उन्हाळ्यामध्ये आपले पिंपातील पाणी राहते त्याच पद्धतीने एकदम हलके कोमट पाणी करून घ्यायचं आहे. तर मी इथे पाणी अगदी हलके कोमट करून घेतले आणि गॅस बंद केला. त्यानंतर मी इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एका पसरट ताटामध्ये गव्हाचं पीठ तीन वाटी घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. तर मी इथे अगदी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. मीठ टाकून घेतल्यानंतर आपण सर्व ही गव्हाचे पीठ एकत्र हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल तुम्ही पाण्यामध्ये टाकले तरी पण चालेल, परंतु आपले पाणी संपूर्ण वापरले जाणार नाही, त्यामुळे मी गव्हाच्या पिठामध्ये थोडे तेल टाकते. तर तीन वाटी पिठासाठी मी इथे तीन पोहे खाण्याचे चमचे तेल टाकलेलं आहे. संपूर्ण पिठाला व्यवस्थित तेल चोळून घेतल्यानंतर आपण हे पीठ थोडे थोडे पाणी टाकून मळून घेणार आहोत. तर पाणी अजिबात गरम नाही, अगदी हलके कोमट आहे. तर या पद्धतीने मी इथे गव्हाचे पीठ मळून घेते. कणिक मळत असताना एक टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे कणिक मळत असताना थोडे थोडे पाणी टाकून सुरुवातीपासूनच कणिक अशी घट्ट हाताने करत करत मळून घ्यायची आहे. एकदम पाणी टाकून कणिक अजिबात मळायची नाही, तर थोडे थोडे पाणी टाकून हाताने व्यवस्थित चुरून चुरून ही कणिक आपण मळून घ्यायची आहे, म्हणजे ती लगेचच व्यवस्थित अशी भिजली जाते. तर या पद्धतीने थोडे थोडे पाणी टाकून मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. मळून घेतलेली ही कणिक आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवू. वरून अगदी अर्धा चमचा तेल टाकून मी कणिक थोडी अशी हाताने मऊ करून घेतली आणि ही अशीच झाकून ठेवत आहे. अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोन्ही हाताने व्यवस्थित कणिक मळल्यामुळे अगदी मऊ होते कणिक आणि चपात्यासुद्धा आपल्या याच्या एकदम अशा मऊ होतात. तर या पद्धतीने कणिक मळल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण कणिक झाकून ठेवू. मी दररोजच्या आहारातील साध्या सोप्या रेसिपीची सुद्धा एक वेगळी प्लेलिस्ट टाकलेली आहे, ती पाहिली नसेल तर आवर्जून पहा. म्हणजे आपल्या दररोजच्या आहारामध्ये आपल्याला ज्या काही साध्या पटकन होणाऱ्या भाज्या आहेत त्या काय करायच्या आहेत तुम्हाला लगेचच सुचतील.
कणिक मळून ठेवून पंधरा वीस मिनिट झालेले आहेत. तर हाताला थोडे तेल लावून यातील आपण थोडी कणिक काढून याचा उंडा करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा कोरड्या पिठामध्ये बुडून आपण याची चपाती करून घेऊ. तर यातील गोळा बाजूला काढून याची आपण घडीची चपाती करून घेणार आहोत. आपण दररोज याच पद्धतीने चपाती बनवतो, परंतु काही थोड्या छोट्या छोट्या टिप्स विसरतो, त्यामुळे आपल्या चपात्या ह्या अशा एकदम मऊसूत होत नाहीत. तर तर मी इथे घडीची चपाती करून घेत आहे. या पद्धतीने तेल लावून घेतले. नंतर आपण कोरड्या पिठामध्ये हे बुडून याची आपण गोल अशी चपाती करून घेऊ. चपाती भाजताना सुद्धा व्यवस्थित भाजली तर ती खाण्यासाठी मऊ तर होतेच, पण एकदम खुसखुशीत सुद्धा लागते. तर अगदी चपाती या पद्धतीने केलेली आपण खारी खातो त्या पद्धतीने खुसखुशीत लागते. कधी कधी मुलांना भाजी खायचा कंटाळा आला तर तूप लावून चपातीसुद्धा आपण या पद्धतीने करून त्यांना देऊ शकतो. तूप चपातीसुद्धा एकदम छान लागते. तर पटकन आपली इथे काही मिनिटातच चपाती करून तयार झालेली आहे. तर आपण लगेचच ही भाजून घेऊ. तर दररोज चपाती मी ज्या तव्यावरती करते तोच तवा मी इथे वापरलेला आहे. तुमच्याकडे नेरलेपचा तवा असेल किंवा तुम्ही नेरलेपचा तवा दररोज वापरत असाल तर त्याला जास्त तेल नाही लावले तरीसुद्धा चालते, परंतु या तव्याला थोडे सुरुवातीला तेल लावून घ्यायला लागते, कारण नाही तेल लावले तर सुरुवातीची चपाती ही पटकन तव्याला चिटकली जाते. तर तव्याला थोडे तेल लावून आणि या पद्धतीने मी इथे चपाती भाजून घेत आहे. तर व्यवस्थित दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस अशी ही चपाती भाजून घेते. तर चपाती भाजून झाल्यानंतर ही स्टेप इथे महत्त्वाची आहे. तर चपाती भाजल्यानंतर अशी हातावरती घेऊन ही चपाती आपण फोडून घ्यायची. तर या पद्धतीने ही चपाती फोडल्यामुळे अशीच आपली संध्याकाळपर्यंत सुद्धा मऊ लुसलुशीत अशी चपाती राहते. जर तुम्हाला हाताला चटका बसण्याची भीती वाटत असेल तर या पद्धतीने तुम्ही पोळपाटावर सुद्धा ही चपाती फोडून घेऊ शकता, परंतु मला पहिली पद्धतच सोपी वाटते. तर या पद्धतीने पोळपाटावर टाकून सुद्धा आपण चपाती फोडून घेऊ शकतो. तर अशाच पद्धतीने मी इथे राहिलेल्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. तर या अगदी शेवटपर्यंत मऊ अशा राहतात आणि खायला सुद्धा तेवढ्याच खमंग लागतात. कणिक मळत असताना थोडे तेल टाकल्यामुळे या चपात्या आपल्या अशा खुसखुशीत सुद्धा होतात. तर चपाती फोडून घ्यायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने चपाती नक्की करून पहा. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.